अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून पुढील चोवीस तासात ते उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. यामुळे पुढील सात दिवस गुजरात, कोकण, गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पंचवीस मे रोजी मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचीही शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. महाराष्ट्रात बावीस मे रोजी अकोल्यात सर्वात जास्त सहासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्या खालोखाल सिंधुदुर्ग जिल्ह्यात छप्पन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर यानंतर बुलढाण्यात चौवेचाळीस पॉईंट नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हवामान विभागाच्या पुढच्या दोन आठवड्याच्या अंदाजानुसार बावीस ते एकोणतीस मे दरम्यान देशभरात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. बावीस ते सत्तावीस मे दरम्यान कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार तसेच अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रात तेवीस मे रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्यानुसार या दोन जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. तर रायगड, पुणे, अहिल्यानगर, चंद्रपूर, गडचिरोली आणि घाट प्रदेशांमध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलाय. तर कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, ठाणे, पालघर, नाशिक, जळगाव, संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जालना, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिला गेलाय. शनिवारी चोवीस मे रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, लातूर, नांदेड, यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला गेलाय. तर उर्वरित भागात येलो अलर्ट दिला गेलाय. दरम्यान नैऋत्य monsoon पुढच्या दोन दिवसात म्हणजेच वेळेअगोदरच केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे.